पापड येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात वृक्षारोपण राबविला उपक्रम. चला एक झाड लावूया, पर्यावरण वाचवूया असा दिला संदेश. नांदगाव खंडेश्वर. प्राथमिक आरोग्य केंद्र पापड, तालुका नांदगाव येथे हरित महाराष्ट्र वृक्ष लागवड मोहिमेअंतर्गत दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला एक व्यक्ती एक झाड हा उपक्रम राबविण्यात आला. हा उपक्रम प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आवारामध्ये राबवण्यात आला. यामध्ये प्रमुख मार्गदर्शिका माननीय सरपंच यांच्या हस्ते प्रथम वृक्ष लागवड करण्यात आले. सोबतच डॉक्टर सोनवणे वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर एस भोपळे वैद्यकीय अधिकारी, श्री व्ही व्ही सोनवणे आरोग्य अधिकारी, श्री चव्हाण, श्रीमती पवार, श्री योगेश सानप आरोग्य सेवक, श्री इरफान शहा, श्री सोनवणे, शीतल इनकर स्टाफ, श्रीमती वरगट, श्रीमती कोकाटे, श्रीमती पाके, श्री गणेश ठाकरे वाहन चालक, श्रीमती भारती बावसे, राजू गेडेकर परिचयक, श्री अंकुश पोची, वैभव झाडे, श्री मयूर गेडेकर कर्मचारी सर्वांनी या उपक्रमात सहभागी होऊन आवळा, चिंच, बेल, कडुनिंब इत्यादी प्रकारचे झाडे लावण्यात आली. बघत रहा आपला महाराष्ट्र, दिशा परिवर्तनाची. नवीन असाल तर सबस्क्राईब न जरूर करा. तसेच नवीन अपडेटकरिता बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
क्रांती महोत्सव निमित्त आपल्या प्रा केंद्र पापड येथे वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला आपल्या गावातले प्रमुख नागरिक, सरपंच आणि प्रा केंद्रातील सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित आहे. तरी हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी सगळ्या सर्वांनी सहकार्य केले आणि वृक्ष लागवड ही खरंच प्रत्येकाने एक वृक्ष लावला पाहिजे. प्रत्येकाने पण वृक्ष लाव लावूनसुद्धा त्याचं जतन आणि त्याचं संगोपन केलं पाहिजे तरच, कारण आजकाल पावसाचं प्रमाण, वृक्षतोड जास्त प्रमाणात झालेली आहे, पण त्याचं संगोपन वृक्षाचं कमी प्रमाणात होत आहे. त्याच्यामुळे आता जंगलतोड, त्याच्यामुळे वृक्ष रोपणाचं महत्त्व सगळ्यांना पटलं पाहिजे. आणि सगळ्यांनी, माझी अशी इच्छा आहे की या कार्यक्रमानिमित्त पूर्ण महाराष्ट्रात नाही भारतभर वृक्षारो रोपणाचा कार्यक्रम घे घेऊन घेतला पाहिजे आणि हा प्रोग्राम सक्सेस केला पाहिजे.